वृत्तालेख काढायला आपल्याला प्रश्न बऱ्याचदा येतो. ओके, आपल्या परीक्षेच्या दृष्टीने दहावीला तीन गुणांसाठी हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. याच्यामध्ये काय आहे की वयोगट दिलेला आहे आणि व्यक्ती संख्या दिलेली असते. आपल्याला फक्त केंद्रीय कोनाचं माप काढायचं असतं. केंद्रीय कोनाचं माप काढणं इम्पॉर्टंट आहे आणि ते केंद्रीय कोनांची माप काढल्यानंतर त्याला एका वर्तुळामध्ये आपल्याला दाखवायचे, म्हणजे दिलेली जी माहिती आहे ती वर्तुळात दाखवायची, त्याला वृत्तालेख म्हणतात. वृत्तालेख काढायचा आपल्याला माहितीचा वृत्त जे आहे त्याला वर्तुळ म्हणतात. वर्तुळाचं दुसरं एक नाव आहे वृत्त, बरोबर. याला पाय चार्ट सुद्धा आपण म्हणतो इंग्लिशमध्ये. आता केंद्रीय कोनाचं माप काढत असताना आपल्याला संपूर्ण वर्तुळाचं माप किती असतं, तीनशे साठ असतं. म्हणून इथं आपण काय करणार, तीनशे साठ, म्हणजे इथं येणाऱ्या सगळ्या कोनांची बेरीज तीनशे साठ असली पाहिजे. आणि यांची बेरीज किती, साठ आणि ऐंशी दोनशे, एकशे चाळीस आणि हे साठ दोनशे. आता कशी काढायची केंद्रीय कोनांची माप लक्षात घ्या, तुम्हाला सांगतो एक सूत्र लक्षात घ्या. हे किती ऐंशी, ऐंशी भागिले दोनशे, कारण दोनशे पैकी ऐंशी गुणिले तीनशे साठ. तसंच इथं काय करायचं, साठ भागिले दोनशे गुणिले तीनशे साठ. त्याचप्रमाणे इथे खाली पस्तीस भागिले दोनशे गुणिले तीनशे साठ, त्याचप्रमाणे पंचवीस भागिले दोनशे गुणिले तीनशे साठ. ओके, आता हा सगळा भागाकार करून गुणाकार करून आपल्याला काय उत्तर काढायचं. आता हा शून्य गेला, हा एक शून्य गेला, हा शून्य गेला, हा गेला. आता दोन आणि आठाला भाग लावलं, बे एक बे बे चौक आठ म्हणजे चार, आणि हे गुणिले छत्तीस, किती आलं छत्तीस चौक एकशे आठ अंश. म्हणजे ऐंशी व्यक्तींच्या संख्येसाठी एकशे आठ अंश केंद्रीय कोनाचं माप. आता इथं जर पाहिलं शून्य गेला, शून्य गेला, हा गेला, हा गेला, बे एक बे बे त्रिक सहा गुणिले नाही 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 सॉरी छत्तीस त्रिक त्रिक एकशे आठ त्याचा छत्तीस चौक एकशे चव्वेचाळीस. आता बे त्रिक सहा गुणिले छत्तीस, छत्तीस त्रिक एकशे आठ, बरोबर. ऐंशी व्यक्तींसाठी केंद्रीय कोनाचं माप एकशे चव्वेचाळीस आणि साठ व्यक्तींसाठी एकशे आठ. आता पस्तीस साठी किती, आता हा एक आणि हा एक हे दोनच शून्य गेले. आता वीस आणि पस्तीसचा जर विचार केला तर वीस आणि पस्तीस दोघांना सुद्धा पाचाने भाग जातो. बघा पाचा साता पस्तीस आणि पाच चौक वीस गुणिले छत्तीस, बरोबर. चाराने छत्तीस ला भाग जातो, चार एके चार, चार नवे छत्तीस, सात जसेच्या तसे, चार एके चार, चार नवे छत्तीस आणि नवा साता त्रेसष्ट अंश आलं. कोणासाठी, पस्तीस साठी, पस्तीस व्यक्तींसाठी केंद्रीय कोनाचं माप त्रेसष्ट अंश सेंट्रल अँगल. आता इथे पण शून्य शून्य गेला, बरोबर. आता बघा पंचवीस आणि वीस कितीच्या पाड्यात येतात? पाचाच्या पाड्यात येतात. पाचा पाचा पंचवीस आणि पाच चौक वीस गुणिले छत्तीस. सेम जसं इथं चार आणि छत्तीस ला भाग लावला तसंच इथं चार एके चार, चार नव्वे छत्तीस, हे पाच जसेच्या तसे आणि चार नव्वे छत्तीस आणि नवा पाचा किती? पंचेचाळीस अंश आला. तुम्ही जर या सगळ्यांची जर बेरीज केली चौघांची तर ते तीनशे साठ यायला पाहिजे. तीनशे साठ जर नाही आले तर समजायचं आपलं कुठंतरी कॅल्क्युलेशन चुकलेलं आहे. आता ही जी माहिती आहे ती आपल्याला वृत्तालेखात दाखवायची, एका वर्तुळामध्ये दाखवायची. तर अशा प्रकारे आपण एक वर्तुळ काढू शकतो. तर पाच सेमी त्रिज्या घ्या, एकदम छोटा पण नका आणि एकदम मोठा पण नका काढू. हा पाच सेमी त्रिज्या घेतली तरी चालेल. हा केंद्र आपला, आणि केंद्र काढल्यानंतर ही पहिली लाईन आपण मारून घ्यावी. यानंतर आपण आता काय करू, वीस ते पंचवीस हा गट दाखवू, किती एकशे चव्वेचाळीस अंश आहे. तर आपलं जे कोन मापक आहे, आता कोन मापक माझ्याकडे नाहीये पण आपण बघू, असं समजा कोन मापक आपल्याकडे असेल तर या कोन मापकामध्ये किती एकशे चव्वेचाळीस, इथपर्यंत नव्वद येणार, एकशे चव्वेचाळीस अशा प्रकारे इथपर्यंत येईल, म्हणजे हे झालं एकशे चव्वेचाळीस मापाचा. ठीक आहे, असा कोन मापकाने आपल्याला काढायचा आहे एकशे चव्वेचाळीस अंश. काय आहे बाबा, वीस ते पंचवीसचा गट आहे, वीस ते पंचवीसचा गट आहे. ओके, आता एकशे चव्वेचाळीस नंतर काय करायचं, एकशे चव्वेचाळीस काढलं त्याच्यानंतर एकशे आठ. मग आता कोन मापक आपल्या इथं ठेवायचं आणि इथून एकशे आठ, एकशे आठ बाबा समजा अशा प्रकारे इथून कोन काढला एकशे आठ अंश मापाचा. ओके, एकशे आठ अंश मापाचा काय बाबा वी पंचवीस ते तीसच्या गटासाठी. त्यानंतर किती त्रेसष्ट. मग कोन मापक आपल्या इथं ठेवून दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ त्रेसष्ट परत मोजायचं झालं, इथं आलं आपलं त्रेसष्ट अंश. त्रेसष्ट अंश कोणासाठी, तीस ते पस्तीस साठी. आणि उरलेलं जे माप आहे ते पंचेचाळीस अंशाचंच असणार आहे. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. पंचेचाळीस अंश कोणासाठी, पस्तीस ते चाळीस साठी. मी जस्ट आपण काय केलं, टेंटेटिव्ह आकृती काढलेली आहे. तुमच्याकडे कोन मापक असेल त्या कोन मापकाने व्यवस्थित चांगल्या प्रकारे तुम्ही माप घेऊन अशा प्रकारे माहिती वृत्तलेखात दाखवायची. जर तीन मार्काला प्रश्न आला तर दोन मार्क <coughs> हे सगळं कॅल्क्युलेशन करायला आणि एक मार्क ही आकृती काढायला आपल्याला येऊ शकतं. सोपा प्रश्न आहे, त्याच्यामुळे याच्याकडे चांगल्या पद्धतीने लक्ष दिलं पाहिजे. कुठलाही प्रश्न आला, आकडे कसेही असले तरी आपल्याला उत्तर काढता आलं पाहिजे, सोडवता आलं पाहिजे.